पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं? जर माझी प्रोसेस.
नाही ना, काय प्रॉब्लेम आहे सर?
जयंत पाटील कोण आहे सीएटी सेलचे? जयंत पाटील माहिती का?
मला हे दाखवा, सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काय काल काय बघितलं नाही का?
नाही, दाखवा
काल डोळे फुटले होते का? नको दाखवू, दाखवू नको.
दाखवा दाखवा.
काल बघितलंय ना?
सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काल बघितलं आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं सीएटी सेलनी माझे डॉक्युमेंट्स चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्यात सीएटी सेलची चूक आहे.
सीईटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ॲडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात सीएटी सेलनी डोळे बंद केले होते. मला चार ता चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलनी, तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि ह्यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावले. ऍडमिशन द्या बोलले ना, अहो लय व्यवस्थित बोलतोय.
बोला व्यवस्थित. दोन मिनिटं थांबा.
लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं, यांनी मला चार तास नाही, मला आठ तास तिथं थांबवलं.
हे बघा, इकडे करा, माझ्याकडे करा लाईव्ह, माझ्याकडे लाईव्ह.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ॲडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल कडून चूक झाली.
सीईटी सेलच्या ऑनलाईन
सीएटी सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज म्हणते सीएटी सेल कडे, सीएटी सेल म्हणते ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं ह्यांना म्हणू द्या, ह्यांना म्हणू द्या असं.
यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडलाय फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडे जा, सीएटी सेल म्हणते कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार यांना कळेना काय चाललंय. तीन तीन लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले. यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले. ते माझं सीट काल ह्यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन. जर माझी प्रोसेस चालू होती, मी बोलू शकते.
तू असं बोलू नकोस मॅडम. पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा तुम्ही.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा.
लावा, पोलिसांना फोन करा. पोलिसांना कुठे त्याला घेऊन ये. मला सांगू नकोस तू.
आणि माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुझ्या बापाचं बोलतोय.
प्राध्यापक तू आणि तू इन्फ्लुएन्स काय कुणाला इन्फ्लुएन्स करतेस?
पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
प्राध्यापकांना तू अशी भाषा बोलू नकोस.
कोणता प्राध्यापक?
प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
तुला लाज वाटते का स्वतःला प्राध्यापक म्हणून घ्यायची?
प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
हा मला काल बोलतोय तुझं ऍडमिशन नाही होणार.
काल तुमचा काय संबंध?
तू आम्हाला the less का डोनेशन?
सात वाजता मला बोलतोय, सात वाजेपर्यंत.
कुणाला the less donation?
कोणतं डोनेशन?
हो, त्या शालूला फोन
कसलं
हा, म्हणजे तू
लाव.
डोनेशन द्यायचं?
माझ्याकडून डोनेशन मागतोय, तू माझ्याकडून डोनेशन मागतोय.
तू म्हणतीस ना डोनेशन दिलं, तुलाच
कसलं डोनेशन
ए
कोण
करा पोलीस. शिवाजी पवार कोण आहे? पोलिसांना फोन करा. पोलिसांना फोन करायचा. इथं पोलीस येतील.
विजय सर, पोलिसांना फोन करा तुम्ही.
यांना काल सिद्ध सरळ सरळ सीईटी सेलनी सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेजकडे आहे. माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल यांनी आक्षेप घ्यावा. माझ्या डॉक्युमेंट्समध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेजनी घ्यायचा आणि मला लेखी द्यायचं. लेखी दे, दे लेखी दे, आता मला दे लेखी.
लेखी देतोय आम्ही. प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही कॅन्सल केलेल्या लेखी देतो. धीरज, हॅलो
बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका, माझं लेखी द्या कॉलेजकडून.
धीरज, हे एक कुठल्या तरी संघटनेची विद्यार्थिनी आली आहे आणि ती आम्हाला इथे धमकावते कॉलेजमध्ये.
संघटना नाही दिव्या शिंदे सांगा, संघटना नाही दिव्या शिंदे सांगा.
पोलीस कारवाई. हम्म? भारती पोलीस एकशे एकशे बारा करा.
मला लेखी द्या कॉलेजनी. काल मला इकडचं तिकडे, इकडचं तिकडचं, इकडचं तिकडे फिरवताय. हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब, तुझा चर्चा चालू आहे. सात वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिले जर की माझी प्रोसेस चालू होती? आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमच्या डोक्यावरती मुतायला लागले ते.
अहो, विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना, असं कसं वागतं
हा एक एक वर्ष काय फाशी घ्यायची का लोकांची?
अहो, आता आम्ही काय करणार?
तुम्ही?
त्यांनी मला काल जे जे सांगितलं सीईटी सेल कडून मेल पाहिजे, मी आणला.